ओम शांती. दोन फेब्रुवारी दोन हजार आठची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे संपूर्ण पवित्रतेने रुहानी रायल्टी आणि पर्सनॅलिटीचा अनुभव करा, आपले मास्टर ज्ञानसूर्य स्वरूप प्रकट करा. रुहानी पर्सनॅलिटीचा आधार आहे संपूर्ण पवित्रता. बाबा म्हणतात पवित्रतेची निशाणी सगळ्यांच्या मस्तकामध्ये आणि सगळ्यांच्या डोक्यावर लाईटचा ताज चमकत आहे. ब्राह्मण आत्म्यांच्या पवित्रतेचा प्रभाव आदी काळापासून प्रसिद्ध आहे. अनादी काळामध्ये पण ब्राह्मण आत्मा पवित्र आत्मा आहेत, विशेष चमकणारे सितारे. आदी काळामध्ये पवित्रतेची रॉयल्टी आणि पर्सनॅलिटी खूप महान होती. आदी काळामध्ये पासून अंतकाळापर्यंत पवित्रतेची रॉयल्टी नेहमी राहते. अनादी काळात चमकता हुआ सितारा. आदी काळामध्ये पवित्रतेचा जन्मसिद्ध अधिकार फक्त विशेष आत्म्यांनाच बापद्वारा प्राप्त आहे. आदी काळात पवित्रताची रॉयल्टी खूप महान आहे. खूप प्यारा स्वरूप देवता रूप आहे. देवतांच्या रॉयल्टीसारखी रॉयल्टी पूर्ण कल्पात कोणत्याच आत्म्याची नाही. मध्यकाळामध्ये पण भक्त पूज्य आत्म्यांची पूजा करतात, चित्र बनवतात, रॉयल्टीने चित्र बनवतात आणि रॉयल्टीनेच पूजाही करतात. चित्र तर धर्मात्म्यांचेही बनतात, धर्मपित्यांचेही बनतात, अभिनेत्यांचेही बनतात, पण ब्राह्मण मुलांच्या चित्राची रुहानियत आणि विधिपूर्वक पूजेमध्ये फरक असतो. आता संगममध्येही विशेष प्राप्तीचा अनुभव होतो.
ब्राह्मण आत्म्यांना परमात्मा पालण्याचा, परमात्मा प्रेमाचा, परमात्मा पढाईचा भाग्य कोटोमधून कोणत्याच आत्म्यांना मिळतो. परमात्माची डायरेक्ट रचना, पहिली रचना पवित्र आत्मा ब्राह्मणच आहेत. ब्राह्मणच विश्वातील आत्म्यांना मुक्तीचा वरसा बाबांकडून देतात. पूर्ण चक्करमध्ये अनादिकाळ, आदिकाळ, मध्यकाळ आणि अंतिम काळ, पूर्ण चक्रामध्ये इतकी श्रेष्ठ प्राप्तीचा आधार पवित्रता आहे. पवित्रतेला परखण्यासाठी वृत्ती, दृष्टी आणि कृती तिन्ही चेक करायला पाहिजे. संपूर्ण पवित्रतेची जी वृत्ती असेल ती बुद्धीमध्ये यायला पाहिजे. संपूर्ण पवित्रताची वृत्ती म्हणजे प्रत्येक आत्म्यासाठी शुभभावना, शुभकामना, प्रत्येक आत्म्याला आत्मारूपातच पाहणे, आत्मास्मृतीनेच बोलणे, चालणे. कृतीमध्ये, कर्ममध्ये सुख देणे आणि सुख घेणे. माझी वृत्ती, दृष्टी, कृती अशीच आहे का हे चेक करायला पाहिजे. ब्राह्मण मुलांचे टायटल आहे सहनशीलताची देवी, सहनशीलताचा देव. आपली पोझिशन लक्षात ठेवा, स्वमान आठवा. पूर्ण कल्पातील विशेष स्वरूपची स्मृती लक्षात आणा. नेहमी नेहमी माझा बाबा म्हटल्याने याद सहज होते आणि प्राप्ती पण जास्त होते. असे पूर्ण दिवसभर कोणत्याही प्रकारची समस्या किंवा विघ्न येत असेल तर त्याला कारण दोनच शब्द आहेत, मी आणि माझे. मी म्हटले की मी आत्मा आहे आणि माझे म्हटले की माझे बाबा. मी श्रेष्ठ आत्मा आहे, तख्तनशीन आत्मा आहे, विश्वकल्याणी आत्मा आहे.
मी हा शब्द उन्नतीचं साधन बनून गेला पाहिजे आणि माझा, माझे बाबा, अचानक आणि एव्हर रेडी शब्दाला आपल्या कर्मयोगी जीवनामध्ये प्रत्येक वेळेत स्मृतीमध्ये ठेवायला पाहिजे. शांतीच्या शक्तीचा प्रयोग स्वतःसाठी पण वेगवेगळ्या पद्धतीने करायला पाहिजे. आता मास्टर ज्ञानसूर्य मुलांद्वारा सुखशांतीची लहर पसरण्याची अनुभूती व्हायला पाहिजे. पण हे जेव्हा होईल त्याचे साधन आहे मनाची एकाग्रता, यादची एकाग्रता. एकाग्रताच्या शक्तीला स्वतःमध्ये वाढवायला पाहिजे. जेव्हा वाटेल तिथे, जसे वाटेल तसे मनाला एकाग्र करता आले पाहिजे. मास्टर ज्ञान सूर्य बनून शक्तीची किरणे सकाश पसरवता आली पाहिजे. ओम शांती.